नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असा सहकारी जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलं.
परंतु भविष्यामध्ये काय निलेश लंके हे राष्ट्रवादी जाणार आहात का शरद पवारांच्या, असं काय ठरलंय का तुमचं?
हा नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहेत. राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांची सुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
तुम्ही मागच्या दीड वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं हे असणार आहे?
नाही, मला मी एक असा कार्यकर्ता आहे की मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. आणि याचा अर्थ असं काही होऊ शकत नाही ना की मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काही तिकडे निवडणूक लढवायची का? ते एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्म करेन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला. अजून लय पुलाखालून पाणी जायचं.
महायुतीमध्ये ही जागा आता भाजपच्या याला आहे सध्या तरी. तुम्ही मागणी करताय का दादाकडे की ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे घ्यायला पाहिजे?
महायुती जागा वाटप हा वरिष्ठ स्तरावरला विषय आहे. मी पक्षातला एक शेवटचा घटक म्हणून काम करतो, त्यामुळे शेवटच्या घटकाने इतक्या उच्चस्तरीय विषयावर चर्चा न केलेली बरी.
कारण ही नगर नगर दक्षिणची जागा जी आहे तर ती शरद पवारांकडे आहे.
आपण नेहमी म्हणता
अजित पवारांनी त्यावर दावा केलेला नाही, म्हणून जास्त या चर्चेला हे मिळत आहे की तुम्ही देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहात.
आणि ते प्रत्येकाला अंदाज वर्तवला जातो.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेतील, तो मी मान्य करेल, सामान्य कार्यकर्ता आहे. कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केलाय का आतापर्यंत? शरद पवार असेल किंवा अजितदादा असतील, आतापर्यंत कोणी संपर्क केला का असं?
प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात राहत असतो. त्याच्या व्यक्तिगत कामाच्या आडा निमित्ताने म्हणा, काही व्यक्तिगत, आता मा माझा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादांचा काल सकाळी फोन आला ना. वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतोच ना.
राजकारणात कधीही काही होऊ शकतं आणि अ, इथले भाजपाचे जे नेते आहेत राम शिंदे आणि तुमचे संबंध सर्वश्रुत आहेत मंत्रीचे, असं काही होऊ शकतं का की भाजप दक्षिणेची जागा ऐनवेळी तुम्हाला मिळू शकते किंवा असं काही संपर्कात आहेत का?
नाही, आता काय असतं, पक्षीय नेते मंडळी हे आपल्या आपलं जेवढं वय आहे त्यापेक्षा त्यांचा अनुभव जास्त आहे. त्यामुळं त्यांचे कुठला निर्णय कुठल्या वेळेस काय होऊ शकतो हे काय आपण आता काय सांगू शकतो.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे की तुम्ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून.
वरिष्ठांचा आदेश आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटत असतं की आपला का नेता हा नेहमी मोठा झाला पाहिजे. हे कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते, ते प्रत्येक वेळेस भावना व्यक्त करीतच असतात ना कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल एखादा ग्रामपंचायत सदस्याचा जर कार्यकर्ता असतात त्याला वाटतं माझा नेता हा सरपंच झाला पाहिजे. सरपंचाचा कार्यकर्ता एखादा असला त्याला वाटतं माझा नेता पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्यांची स्वच्छ भावना असते, बिचारे ते निर्मळ मनाचे कार्यकर्ते असतात. त्याला वाटत असतं आपला नेता अधिकाधिक मोठा होत राहावा.
पक्षाने जर जबाबदारी दिली तर निवडणूक लढवणार.
आता मी किती वेळा सांगितलं, पक्षाने जबाबदारी दिली तर आपण काय, आपण ते खेळाडू आहे, खेळाडू हा कायम ग्राउंडवर असतो, खेळाडू हा कायम रणांगणात असतो, तो लढायच्या तयारीत नेहमी असतो ना.
तुमचा सकाळी काही काळ फोन not reachable होता.
नाही, माझा फोन not reachable म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, मी आत्ता माझ्या गाडीत गोळ्या बघा, मी आत्ता पण माझ्या मोबाईल पण दे, मी झोपलो होतो गाडीत, आता उगाच माझ्या गाडीत गोळ्या बघा, मी आत्ता पण माझ्या मोबाईल पण दे, मी झोपलो होतो गाडीत, आता उगाच तुम्ही आपले प्रेमाचे जीवाभावाचे लोकांचा गैरसमज नको व्हायला, त्याच्यामुळे मी तुम्हाला भेटलो. त्यात मला आता हॉटेलच्या उद्घाटनाला सुद्धा जाणं अशक्य, पण तरी आता आपल्या कार्यकर्त्याचं हॉटेल आहे बिचाऱ्याचं जायचं, असं not रिचेबलवाला काय मी एवढा मोठा माणूस आहे काय, माझा फोन not reachable झाला, माझा फोन चालू झाला. हां,
नाही, पण not reachable झाल्यानंतर पक्ष बदल होतो ही एक सध्या.
माझा काल माझा काल वाढदिवस असल्यामुळे रात्री मला साडेपाच वाजेपर्यंत लोक भेटत होते आणि परवा दिवशी पण मला साडेचार वाजले. मग जरा थोडं आता डोकं आहे तुमच्याकडे नसतं आलो तर जरा इंजेक्शन मारून झोपायचं डोक्यात आहे.
आपल्या वरिष्ठांनी जर आदेश दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत. आपण आहात, राणीताई लंके आहेत. आपण कोणाचा चॉईस करता?
नाही, कसं असतं, आमच्या चॉईसला काय महत्व नाही साहेब. हे सगळं प्रत्येक पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्वाचा असतो. आम्ही एक माध्यम असतो. माझ्या मनावर काय असतं, मी जर म्हणलो नाही असंच पाहिजे, वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटतं, समाजाला काय वाटतं, ही भावना महत्वाची आहे ना, सगळ्यात महत्वाची. त्याच्यामुळे माझ्या चॉईसला काय महत्व नाही.
आपल्या अनेक बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो दिसतोय, तर एकंदरीत अशी चर्चा झाली की तुम्ही नेमकं प्रवेश करून अ, लोकसभा निवडणूक लढवणार आहे का?
आणि काल आपल्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार, अ, दमदार आमदार, फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आहे.
काही जाहिरातीत पक्षाचे चिन्हही नव्हते कोणत्या.
हा.
काय असतं तुम्हाला एक सांगू का, कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात कोण देत असतो, कार्यकर्ता देत असतो. ते कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना. त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉल प्रमाणे जर जाहिरात टाकली असती तर मला सिस्टीम प्रमाणे आमच्या नेतृत्वांची फोटो बिटो ते आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना. मला जसा प्रोटोकॉल आहे तसं कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल, प्रत्येकाला वाटतं चला टाकायचं टाकायचं, त्यांना त्याच्या मागलं काय एवढं त्यांची विचार करण्याची विचार नाही करीत का या ह्या जाहिरातीमुळे काय परिणाम होऊ शकतो, काय दुष्परिणाम होऊ शकतो. तर त्यांना वाटलं वाटलं समज मी माझ्या नेत्याचा वाढदिवसाचा बॅनर लावला तर मला नाही वाटलं कोणाचं टाकायचं तर मी नाही टाकू शकत ना, तसं त्यांना वाटतं ना. तर ते त्यांचं काय हे नाही. समज माझ्या ऑफिशियल पेजवरून जर असं चुकीचं काही माझ्या हातून पडलं तर याचा अर्थ ते काहीतरी तथ्य धरता येतं. कार्यकर्त्यांचं काय, त्यांना त्यांचं काय असेल
गेले पाच वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत तिथं. आपण कसं पाहता त्यांच्या एकंदरीत विकास कामाकडे? लोकांमध्ये सकारात्मक आहे, नाराजी आहे, कसं पाहता?
काय असतं, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता त्याच्या त्याच्या जागेवर त्याच्या पद्धतीने काम करत असतो. आणि मी ह्या विचाराचा एक कार्यकर्ता आहे. कोण काय करतं आणि कोणाचं काम काय यापेक्षा आपलं काम महत्वाचं आहे. आपल्या कामाला आपण महत्त्व द्यायची. तर मग आपली त्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे दुसऱ्यांकडं उगं बोट दाखवणे, एक बोट दुसऱ्याकडे दाखवायचं, चार बोट आपल्याकडे होतात ना. त्यामुळं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो माणूस, त्याला काय आपण नाव ठेवायचं, आपण आपलं काम करीत राहायचं.
शरद पवारांचा मेळावा आहे अं, काही दिवसात, तर त्या मेळाव्यामध्ये पण असं बोललं जातं की त्या मेळाव्यामध्ये प्रवेश होणार आहे.
कधी मेळावा आता मला तर माहित नाही मेळावा कधी. तुमचं म्हणणं आहे थोड्या वेळाने विचार तुम्ही कोणाला तरी एखाद्याला अधिकृत मेळावा कधी म्हणून. अहो, शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य सुरू झाल्यापासून प्रत्येकजण म्हणत होता आज होणार आहे, उद्या होणार आहे, काल वाढदिवसाच्या दिवशी म्हणले काहीतरी होणार आहे. अरे म्हणलं मलाच माहित नाही ते काय चाललंय हो नेमकं ते. मग ते सगळे अंतर्यामी लोक समजायला पाहिजे.
साहेब, तसं काही नाही एवढं.
सुनील सर, ओके.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.